भावांनो, स्वागत करतोय तुमचं आजच्या एक नव्या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला मी रीलमध्ये सांगितलंच असणार की मी डेली ब्लॉग चॅलेंज घेतलं 100 दिवसाचं. मी दिवसभरात काय ना काय करणार, काय नाही काय नाही ह्याच्यात. आणि निघालो आपण कॉलेजला. आज खूप उशीर पण झाला बघ, 10:30 वाजून आपल्याला इथून मोहर 10:30चा पण मोहर प्लस टाइम गेले. आणि हे आपलं बस स्टँड आहे सुंदर असं, म्हणजे रेवणगावचं आपले एक नंबर बस स्टँड आहे. त्याच्यात आपण निघालोय आता. काय बघायचं नाही लोकांचं रिएक्शन काय पडते काय नाही ते, आपलं आपण काम चालू ठेवायचं. आपला जे डेली कॉन्टॅक्ट आहे त्या कॉन्टॅक्टवर आपण विजिट राहायचं फायनली ह्याच्यात. आणि तुम्हाला हिशोब पण माझं ही काय तर ही बघू शकताय. त्या ह्याच्यात आता जाऊया कॉलेजवर, भेटू तुम्हाला बसमध्ये भेटल्यानंतर. भावांनो, सध्या तर आहे इथं बस स्टँडवर ST चालू आहे. कोणतं बस स्टँड आहे? तर बैल तर भाऊ बघा फ्री फायर खेळत खिडकी
डाऊन झालोय मी.
माऊलीची गँग, माऊलीचं ना, माऊली पूर्णपणे माऊली आहे इथं. ह्यो वेजेगावकर आपला भाऊ. कुठला भाऊ? कुठला? चितळी. भाऊ चितळीचा आहे. भाऊ कुठला?
भिकोडीच आहे.
कोणती भिकवडी?
ही धनगर भिकोडी.
वेजेगावची का नेवरीची?
वेजेगाव.
नाही बघितलं मग, नाही कधी भिकोडी नाही दिसला.
तू का होता?
अरे माझं गावच वेजेगाव आहे.
अरे मी भिकोडीच आहे रे.
आम्ही भिकोडीत दूरच असतो बाबा. जी GF आहे पण म्हणतोय भावानं फ्रेंड आहे. खरं सांगायचं व्हिडिओ बोलायचं नाही. आणि ह्यो भाऊ म्हणतोय आता GF ला सोडून आलो किस बीस घेऊन. <laughs> आलाय नाही, आलाय नाही. थांब, मोबाईल बघा. आता सोडून आलाय ना?
हो हो, आता सोडून आला त्याची आपल्या त्याच्या.
कुठली होती?
आहे इथले इस्लामपूर मध्ये.
मुंबई. अरे असणार होती.
पुण्याचे होते.
बा पण तुम्ही इथं बसून इथल्या काढायचं म्हणजे म्हणा त्या भावानं पुण्याचं टॉपचं काढलंय, त्याला म्हणायचं राडा रोला. तेव्हा गडीला असतोय बघा, तिकडे पळून गेलाय. आणि इंस्टाग्रामवर 70,000 फॉलोअर झाले, त्याबद्दल तुम्हाला समजा मनापासून धन्यवाद. युट्यूबवर पण 2000 सबस्क्रायबर झाले ते, फेसबुकवर 10,000. असं सपोर्ट राहू द्या कायम. हो त्याच्या वाणला आजाळ माणूस कोण नाही. फायनली आहे विट्यात सध्या तरी. इथं मित्राचा जरा एखादा पोपट बनवायचा आहे. फायनली कोणाच बनवायचा?
श्रीनाथ आणि आदित्य.
बघा इथं पास काढाय गर्दी किती आहे. पास काढाय एवढी गर्दी आहे.
आपल्याला घे, आपल्याला.
हा, काय म्हणणार?
नाही, काय आम्ही नाही म्हणणार. जाऊ इकडं.
इन्स्टा ओळखतो का नाही मला? आयडीच नाव काय?
Sk rider.
किती फॉलोअर झाले? 70K. तुला लय कमी सांगितले, 70,000 सांगायचे नव्हते. तो मेंबर काय आहे तर कशाला बसलाय सांगा आता.
आम्ही वेळ.
हो, काय म्हणते? हा, फॉलो आहे का? धन्यवाद धन्यवाद. हो का, ह्याला जीएफचा फोन आला त्या. म्हणून इथं महामुकाबला, महा कॉम्पिटिशन होणार आहे. पबजी वर्सेस आहे, फ्री वर्सेस फ्री फायर. एक आहे बंदा 8 वर्ष पुराणी गेम खेळणार, गेम लेवून झाले ती 7 वर्ष. आणि भाऊ पण आहे, जरा बघूया दोघात कोण जिंकतोय कोण नाही. कोण जिंकणार ह्या दोघात? किती चॅलेंज? किती नॉर्मल चॅलेंज आहे, एक एक चायनीज करणार आहे समजायचं. चला अहो, भावानं पण डॉलर काय डायमंड लगेच घेतल्यात 120.
इकडं बेजाम आहे.
भावाची पण आयडी दाव बघ भावा, भावाची पण आयडी बघू शकताय. रिक्वेस्ट पाठवत आला नाही तर बिनकामात त्याचं पण हे होऊन जाय. तो पण मला एखादा पोरगी रिक्वेस्ट पाठवल्यानंतर लगे आयडी झाला एकमेकाच्या. समजाच महामुकाबला आहे भावासारखी बाजूला रे,
ए नाही
समजाच महामुकाबला इथं होणार आहे.
ए काय तू व्हिडिओ करताय का?
हा
ए आम्ही दोघं, तुम्ही दोघं.
चालतंय, चला पबजी वर्सेस फ्री फायर.
नाही नाही, फ्री फायर लगेच हो.
चला भावानं पण फ्री फायर ओपन केल्या, त्यानं पण ओपन करतोय.
ए उघड
चला
मार दिले.
हारलं तर एक एक स्टिंग बरं का, कुठली टीम हारल त्यांना एक स्टिंग द्यायची. हा कुठली पण स्टिंग हारल त्यांना एक स्टिंग आणून द्यायची. चालतंय का? रडायचं नाही बरं तुम्ही.
ए रडायला नाही का चिडला की
हा चिडायचं नाही. व्हिडिओ प्रूफ व्हिडिओ आहे बरं का, इथं प्रूफ व्हिडिओ आहे प्रूफ.
कस्टम लावून येत ए कस्टम कोणाकडे आहे खरं? कॅरेक्टर स्किल पण त्यावर भावांनो.
फायनली आपली फ्री फायर चालू आहे. इथं बघू शकता रूम बी म्हणजे समजी सिलेक्ट व्हायला लागल्या, पण मोठा मुकाबला होणार आहे.
ए ए आयडी सांग रूम.
VIP सरकार रॉयल कोण आहे?
अबे चालू करू नको, चालू करू नको, चालू करू नको, चालू करू नको.
रॉयल मैया काय मॅच सुरू झाल्या, अतिशय तगडा मुकाबला चालू आहे इथं. फ्री फायरचा महामुकाबला चालू आहे. 1 2 3 आणि 4. तो भाऊ त्यांची मॅच बघतोय, त्याचं काय आहे, तो एकटाच पडला इथं.
अजून एक आहे गडी.
हा पण नाही मोबाईल काय गेम काय चालू नाही, ह्याची पण काय एवढी नाही चालू. बघू शकता हे एक पोरगी ही गेल्या इम्प्रेस केल्या. आणि फायनली एक स्टिंगचा सवाल आहे, इज्जतीचा सवाल आहे. Team A team B, team A versus team B, Balwant college versus HP college versus Balwant college जे काय लागले, हा modern versus HP college, modern college जे काय लागले आणि HP college थोडं जरा डाऊनला चालले.
नाही मॉडर्न
भाऊ कोणत्या कॉलेजला?
Modern Vita high school, HP college cancel, Vita high school modern. तिथे जे काय लागले पण विटा हायस्कूलचं काही सांगू शकत नाही. विटा हायस्कूलच्या मेंबर नो करा लवकर कमाल काय ना काय तर. आणि व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा विसरू नका. इथं आपल्याला दोस्त बघा, त्याचं नाव माहिरी आहे. बघा माहिरी आहे यो, कोणी ओळखत नसलं तर आता ओळख करून देतो. माहिरी आहे यो. आणि ह्यो आपला सरकार म्हणजे मालक गणेश. हे व्हिडिओ टाकणार बघा. बघा ही गँग आपली आहे. कशी आहे? कुठलं गाव? लाजू नका हो, चला जावा चला.
बंद कर तुझ्या आई जाऊ मारते ती.
तर होय तर का मग शो साठी बनवते तुला नाही इंस्टाग्रामवर व्हायरल तर बघ ह्योच व्हिडिओ पोटात टाकणार, इथनंच शॉट घेऊन टाकणार, तेवढीच क्लिप घेऊन टाकणार. कसा असा गण्या गण्या असा हवेत परत.
गण्या दिसला पाहिजे. अरे
चे मालक
प्रत्येक क्षेत्रात झपाट्याने बदल.
बोला की मालक, मालक म्हणते तुम्हाला काय म्हणणार मग?
मालक कुठं आहे बाबा?
तर असा आजचा ब्लॉग आहे आपला, फनी आहे समजा लय, पण ह्याच्यात काय नाही. तुम्ही दररोज सायकलवर बघत असणार, पण आज विट्या चेष्टा चेष्टाचा ब्लॉग आहे. लास्ट राऊंड आहे, एकदम अतिशय मोठं महायुद्ध झालं इथं फ्री फायर मध्ये. बाकी एक माकाचं स्किल घेतल्या तर डोक्यावर गोळ्या घातल्या त्या. हो. मारा लवकर, मारला एक. चला एक नाव झालाय भाऊ.
ए चला चला चला
भावाची टीम हारलेली आहे इथं, भावाची टीम जिंकलेली आहे. चला चला इज्जती सवाल व्हिडिओ पोस्ट करण्यात येईल.
चला उठा लवकर.
चला 1 2 3 नो.
पोस्ट करायचा आहे.
ह्याला म्हणायचं जिंकल्याचा फायदा अख्खी वीस करतो बघा सत्कार.
ओके.
तर ही टीम जिंकल्या, प्रमाणपत्र बघा, सर्टिफिकेट फ्री फायर मध्ये जिंकल्या ती एक मॅच म्हणून, आणि हारलेले मेंबर तिकडे गेले.
सर्टिफिकेट दिलाय, सर्टिफिकेट दिलाय.
तर आता डबल एक मॅच होणार आहे, 3 टीमची होणार आहे आता, 3 टीम.
नाही, 3v2.
हा 3v2 म्हणजे आम्ही तो आपल्या आपण जी टुर्नामेंट लावलेली गेम लावलेली त्या ह्याच्यात एक मेंबरचा मोबाईल स्विच ऑफ झालाय. आता एकाच मेंबरवर असला लोड आहे तरी पण तो हार मानून झालाय ह्याच्यात की असा गेम खेळायला लागलाय. अरे जा डॅमेज आहे ते, आज जा डॅमेज आहे भावानं. मग जिंकल्यावर कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम
मगाशी हारला तुम्ही, का हारला, काय कारण?
हार ते हार असली शेवट मान्य करा.
बरं तुम्हाला हारल्यावर कसं वाटतंय आता?
आम्हाला एक नंबर. आमचा फोन स्विच ऑफ झालाय म्हणून
<laughs> चला, बसलोय इथं फायनली स्टँडवर इथं. आणि इथं विषय काय झाला बघून इथं ह्यांनी खिडकी बंद केल्या की गाडी सध्या तर आहे सोनसळ, सोनसळची गाडी जाणार आहे इथं फायनल. भावांनो, तर बघू शकता आज फायनली आपल्याला भैया भेटलं कल्लोनचं ना, भारी वाटलं भेटून कल्लोन. तर कसं आहे मग, निवांत आहे कसं काय? कसं वाटतं व्हिडिओ बघून?
एक नंबर.
म्हणा ना. पण आज विट्याला आलेला काय काम?
ऍडमिशन साठी.
ते आता इथून हे करूया, हे जाऊया. आणि पूर्णपणे याच्यात पूर्णपणे पावसाचं वातावरण, आज पाऊस येतो इथं. आणि आजचा ब्लॉग लय जास्त पण नाही, एवढाच आहे. वन टू इथं एक तास झाले बाकी 7 वाजल्यापासून इथं एक पण गाडी लागणार झाली. आणि या गाडीमध्ये आता एक कुठे लावून गाडी लागल्या. आणि याच्यामध्ये आता काय करायचं काहीच कळेना झाले, बाकी वैतागून गेलाय. कधी गाडी लागायची आपली?
आपल्याला एक अर्धा तास लागेल आता, अर्धा तास.
4 वाजायला आलेल्या, अजून भिवघाट लावते. 3ला गाडी गेल्या भिवघाट, ते अजून गाडी इथं लागते ह्याच्यात मध्ये पूर्णपणे.
आता 4:15 लागेल.
लवकरात लवकर लागा पाहिजे, घरी जायचं आहे बाबा, वैतागून गेलोय बाकी इथं उभा राहून.
100%.
फायनली गाडी लागलेली आहे इथं. गाडी तिथं बसलोय बाहेर, तर खिडकीत व्ह्यू बघा तुम्ही कसा आहे पहिल्यांदा इथं. त्यात एन्जॉय चालू आहे. लय पण मागं बसता गेलो नाही आपण, कारण का किती वाजले तर बघा. टोटल एक तासानंतर गाडी लागली आपल्याला. गाडीचा तुम्ही बघा. स्पोर्ट इंडोनेस आणि छावा स्पोर्ट क्लब म्हणून मला त्यांच्या ग्रुपकडून मला 10,000ची मदत झाली. तिथनं मी मोर केदारनाथला जाऊ शकलो. तर त्यांचं सर्वांचं मनापासून आभार.